आदरणीय पालक, सस्नेह नमस्कार. आज मी आपणा सर्वांसमोर एका वेगळ्या विषयावरती बोलण्यासाठी उपस्थित आहे. आपण सर्वजण जाणता की आपल्या प्रशालेचे अध्यक्ष माननीय श्री हरिश्चंद्रजी वंगेदादा हे एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजामध्ये कार्यरत असतात. अशाच प्रकारे एक सामाजिक बांधिलकी म्हणून विकास ग्लोबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून आदरणीय वंगेदादा हे एका मोठ्या सामाजिक व्यक्तिमत्वाशी जोडले गेलेले आहेत आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे विकास ग्लोबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मयांकजी गांधी. मयांकजी गांधी यांनी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या निवारणासाठी व बीड जिल्ह्यातील पाणी टंचाईच्या समस्या दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी पूरक वातावरण तयार करण्यासाठी आपल्या जीवनातील महत्त्वाचा कालावधी या बीड जिल्ह्यामध्ये व्यतीत केलेला आहे. आणि विकास ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून परळी तालुक्यातील शिरसाळे येथे एक भव्य असे कृषिकुल उभे करून विविध प्रयोगांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वैशिष्ट्यपूर्ण ज्ञान देणे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे शेती करणे आणि शेतीचे संवर्धन करणे या सगळ्या गोष्टींचे मार्गदर्शन व तंत्रज्ञान या कृषिकुलाच्या माध्यमातून सतत होत असते. आदरणीय मयांक गांधींनी आत्ताच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी थोडाफार सुखावला जावा म्हणून एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन शेतकरी संवाद मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आदरणीय वंगेदादा हे या कार्यक्रमाशी जोडले गेलेले आहेत. ही माउंट लिटा झी स्कूलसाठी गर्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्व पालकांना उद्या दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या या शेतकरी संवाद मेळाव्यासाठी आग्रहाची उपस्थितीची विनंती ती मी आदरणीय वंगेदादा आणि आदरणीय मयांकजी गांधी यांच्यामार्फत आपणा सर्व पालकांना करू इच्छित आहे. उद्या सकाळी श्रीसाळा येथील कृषिकुलाच्या नजीक हा शेतकरी संवाद मेळावा संपन्न होणार आहे आणि या शेतकरी संवाद मेळाव्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची खास उपस्थिती असणार आहे. तरी परळी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं नम्र आवाहन मी या प्रशालेच्या माध्यमातून करत आहे. प्रशालेने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी प्रशालेतूनच सकाळी 9 वाजता वाहतुकीची व्यवस्था केलेली आहे. प्रशालेच्या बसेस जे पालक या कार्यक्रमासाठी येण्यासाठी उत्सुक आहेत त्यांना घेऊन जाण्यासाठी सकाळी 9 वाजता प्रशालेमध्ये बसेस उपलब्ध असतील आणि तसेच कार्यक्रम संपल्यानंतर त्या बसेस तुम्हाला पुन्हा प्रशालेमध्ये सोडतील. तरी माझी पालकांना नम्र व कळकळीची विनंती आहे की अशा या सेवाभावी कार्यासाठी आपला वेळ काढून ह्या कार्याला समजून घेऊन आपल्या शेतकरी राजाला बळकटी देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही नम्र विनंती. धन्यवाद.